Hayır hayır

आजवरचे अनेक सिद्धेंतर अनेक कुठे या आमच्या सोबत एकत्र पाहिले तर दुःखाच्या वादळात सर्वांना एका छता खाली म्हणूनच तुमच्याशी संवाद साधायला सुद्धा समृद्ध बघण्यासाठी समृद्ध जागा दुसरी कोणती असू शकत बर आणि अशाच कोणत्याही घराचं घरपण त्या घराची ओळख ही सर्वसाधारण त्या घराच्या आईमुळे होते आईचं घर घरातली आई, घरा, आई। कसंही म्हटलं ना तरी वस्तू कसही म्हटलं तरी वस्तू तखास्तूच म्हणत असते आता बघा आई बाबांचा संस्कार सगळे लागल्यावर सुद्धा आई कळवलं ना असं रोजच्या जगातून सुद्धा व्यक्त होताना आई पहिली लागते मग कोणत्याही घरातलं पान सुद्धा आईशिवाय धरत नाही आमच्याकडे समृद्धीचं आणि अरुंधतीचं नातं सुद्धा तसंच मुळात समृद्धी या आधी फक्त दगड मित्रांची एक वास्तव होती पण त्याला घर म्हणून घर पण दिलं ते त्यांच्या ती लक्ष्मीच्या पावलांनी या घरात आहे आणि घरात भरभराट झाली घराचं गोकुळ गेलं त्याने अशी ती आमची आरोग्य तुमच्या आमच्या घरातलं अतिशय असामान्य असूनही सामान्य राहिलेले व्यक्तिमत्व म्हणजे आई माझी आई सुद्धा अगदी अशीच तिने तिच्या या जगण्यात देशमुख कुटुंबालाच नाही तर अख्ख्या महाराष्ट्राने अवघ्या महाराष्ट्राला सामोरे आणि म्हणूनच आई कुठे काय करतेचा आणि तिचा प्रवास इथपर्यंत होऊ शकतो पण प्रवास म्हटलं की चढउतार येणारच अपघात होणारच काही घात का अचानक का आपल्या पदार्थ पडतात म्हणूनच त्यांना अपघात म्हणतात देवाच्या देवाला एक अचानक आलेली संकट कधी चुकलेली नाही पण तर माणसंच होत आईच्या बाबतीत असंच काहीच झालं अचानक आलेलं आभाळ एवढं संकट आहे सून म्हणून या घरात आले आणि कधी इथली मुलगी होऊन गेले मला कळलंच आणि त्याचं संपूर्ण श्रेय जात माझ्या सासूबाई सासूबाईना नव्हे माझ्या आईलाच मला आठवतात आहेत माझे सुरुवातीचे दिवस लहान होते वयाने चुकत होते अडखळत होते धडपडत होते पण ह्या माझ्या आईने मला खूप काही शिकवलं कधी रागावली सुद्धा ओरडली सुद्धा पण सांभाळून घेतलं हळूहळू आमच्यातलं सासू सुनेचं नातं कधी मिटत गेलं माझ्या आयुष्यात एक योग्य पुरुष आला एक योग्य माणूस आला तेव्हा स्वतः लग्नाला उभं राहून माझं कल्याण आणलं इतकी ही मोठ्या मनाची खंबीर आहे पुन्हा एकदा माझ्या आयुष्यात एक मोठा आघार आला एकटी पडली ज्याच्यावरती प्रेम गेलो ज्याचं प्रेम मला लाभ तोच होता या आयुष्यात आई एकटी पडली तरी तुमच्या पाठीशी एक आई माझ्या या आई मला पुन्हा एकदा आणि मुलाच्या विरोधात जाऊन ती माझ्या पाठीशी एक आई दुसऱ्या आईसाठी म्हणाली सूर सून म्हणून आज तरी लक्षात ठेवायचं आता तू ह्या घरची सून नाही आहे तुला आणि हे सगळ्यांनी आता एक्सेप्ट करणं गरजेचं आहे या घरची सून आता मी आहे सो हे तूही लक्षात ठेव आईने जे काही डिसिजन घेतलं आईने तुला इथे आणलं कौतुक आहे त्या कमाल आई वा पण मान खालून घालून त्या घरात राहायचं माझ्या वाटेला जायचं नाही माझा इगोर ते दिसायचा नाही आणि जर तू तसं केलंस तर तुला माहिती आहे गाठ माझ्याशी कारण आता हा समृद्धी बंगला जो आहे ना म्हणजे माय हाऊस बाय हउस आणि मी सांगून झालेलं आहे आता तुला सांगणार नाही आता माय ॲक्शन्स विल स्पीक लावलं सो हे लक्षात ठेव आई सून नाही हां मिळणार दोन तलवार घेऊ शकतो एका मिळणार दोन तलवार घेऊ हो शकतो हा डिसिजन आईने घेतलेला आहे काही समोर की काही समोर पण अनिरुद्ध म्हणून मला असं वाटतं अरुंधतीने अति शानपणा करून नाकाउ खिचवून काही डिसिजन घेतले निघून गेली परत माझ्याकडे सगळ्या प्रश्नांची उत्तर आहे पण मला तुम्ही प्रत्यक्षात बघा भांड्याला भांड लागलं की हेच हे सांगत आलो अनिरुद्ध म्हणून सारखं सांगत आलो पुढे तुमच्या लक्षात येईल आता अनिरुद्धचे काय हाल होतात असं म्हणतात की माणसं वाईट नसतात परिस्थिती वाईट माझ्यावर आज जी परिस्थिती आलेली आहे त्याचा माझ्या दृष्टिकोनातून विचार करा तुम्हाला आता मी जे बोलते वागते ते कदाचित पटणार नाही आवडणार नाही पण आयुष्य हे फार अनप्रेडिक्टेबल असत आयुष्यामध्ये दोन अधिक दोन म्हणजे चार होत नसतात कधी ते पाच असतात कधी तीन असतात माझ्यावर आज जी परिस्थिती आलेली आहे ती मान्य करायला त्याच्याशी जुळवून घ्यायला मला थोडा वेळ लागला आणि मग कदाचित परत येईल मला माहित नाही सगळ्या कलाकारांनी आपली आहे सगळ्या या कुटुंबाचा आजपर्यंतचा प्रवास आणि महाराष्ट्राची लाडकी आईचा प्रवास म्हणजे खूप जणांचं स्वागत करायचं पण आता सुरुवात करतो ज्या आजच्या लेखणीतून घडला त्या आमच्या लेखिका धरुदा बनत त्यानंतर अगदी पहिल्या एपिसोडपासून पहिल्या दिवसापासून वॉकशूटपासून जे आमच्याबरोबर सुरुवातीपासून होते आ, आ, आज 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 ते आज अजूनही आपल्यावर उभे आमची डिरेक्शन टीम आमचे डिरेक्टर रवींद्र गडबडकर सर आणि सुबोध बारे आणि तुषार विचारे यांचं आता सुद्धा आणि महाराष्ट्राच्या या नंबर वन प्रवास आता उत्तर उत्तर भरत आहे एक व्यक्ती त्यांच्या सर्जनेशी विचार सुद्धा आहे असे म्हणजे या चॅनलचा व्यवसाय प्रमुख बिझनेस हे श्री सतीश राजवाडेसे आमच्या विनंती मानतो तुम्ही आवड खरंच मनापासून आवड पण एका व्यक्तीमुळे कोणताही यशस्वी प्रवास समजून जात नाही किंवा सुरूही होत नाही त्याच्या मागे एक खूप मोठी टीम लागते आणि हे सगळंच तर सगळं श्रेय मी माझ्या टीमला देतो आणि माझी टीम म्हटल्यानंतर ती प्रवा आणि डिरेक्टर प्रोडक्शन ही टीम मिळून आहे राजन साहेब शे नमिता रवी सर आणि आई कुठे काय करते की अख्खी टीम आय रिपीट एका माणसाने कोणताही प्रवास यशस्वी होत नाही एक अख्खी टीम असते मागे एक अख्खी यंत्रणा असते जेणेकरून कोणतंही यश साकारलं जातं आणि आज ही महाराष्ट्राची इतकी लाडकी मालिका आज एका वेगळ्या टप्प्यावर येऊन पोहोचली आणि माझी खात्री आहे जितकं प्रेम आधी या मालिकेला मिळालं आहे तितकंच किंबहुना त्याच्यापेक्षा जास्त प्रेम ह्या नव्या प्रवासाला मिळेल कारण पुन्हा एकदा एक खूप सर्जनशील गोष्ट एक खूप सेन्सिटिव्ह गोष्ट एक अशी गोष्ट जी प्रत्येकाला पाहायला बघायला आवडेल चर्चा करायला आवडेल असा प्रयत्न पुन्हा आम्ही या मालिकेद्वारे घेऊन येतो हा प्रवास जेव्हा सुरू केला तेव्हा फार वेगळा प्रवास होता जसं मगाशी सगळ्यांनी म्हटलंय आई खरोखर आपली हिरो असते पण ती आपण कधी सेलिब्रेट करा नव्याण्णव टक्के आईला आपण गुरु कारण का ती आपली असते ती कधी सेपरेटच नसते आपल्या सोबत सातत्याने असते त्यामुळे आपल्याला असं वाटत असतं की आई आहेच आई असतेच आई असतेच हे फार आपण आईला सुद्धा माझ्यासाठी कुठेतरी आहे ही भावना व्यक्त करणं ह्याची जाणीव करून घेणं हे कुठे ना कुठेतरी त्या कुटुंबाचं त्या कुटुंबाची जबाबदारी आणि माझ्या मते

सव्वा चार वर्ष हा आईचा प्रवास तुमच्या सगळ्यांच्या साक्षीने आपण करतोय आत्तापर्यंत अरुंधतीला आणि मी बायको प्रेयस या सगळ्या रूपांमध्ये तुम्ही एक आई म्हणून ती सगळ्यांच्या पाठीशी उभी होती आता ज्या वेळेला ह्या अरुंधतीला खाली गरज आहे त्यावेळेला तिचं संपूर्ण कुटुंब तिच्या पाठीशी उभं नाही हा खडतर प्रवास की कशा पद्धतीने ह्या सगळ्यातलं तो प्रवास पूर्ण करेल तिला कोणापुराची साथ लाभेल हे सगळं आम्ही ह्या येत्या पुढच्या हो अवंधतीच्या प्रवासातून तुम्हाला लाभणार आहोत आणि जसं प्रेम तुम्ही साडेचार वर्षी अरुंधतीवर आणि आयुमतेच्या सगळ्यातून मार्ग करत राहतात तसंच ह्या कुठे सुद्धा तेच प्रेम आम्हाला मिळेल चुकलं तर ताण धरा चुकलं तर कोरडा पण असंच प्रेम सातत्याने करत राहा सतीश स्टार प्रवाह अंकिता थँक्यू सो मच तुमच्या सपोर्ट शिवाय हे शक्य नाही आणि मला वाटतं परत एकदा आपण अशीच एक प्रेस कॉन्फरन्स घेऊ आणि थँक्यू व्हेरी मच तुम्ही या सगळ्यांचे आला त्याबद्दल सगळेजण जे बोलायचं ते बोललेले आहेत लेखिकेने जे लिहिलंय ते एक्झिबिट करणं माझं काम आहे आणि प्रामाणिकपणाने ते मी करत आले माझी टीम करत आले माझ्या बघा प्रॉडक्शन जी टीम राहिली आहे तुषार सुबोध कॅमेरामन आमचं एडिटर या सगळ्यांनी प्रामाणिकपणाने आत्तापर्यंत काम केलं तसंच आम्ही पुढेही करत राहू तेवढंच प्रेम आमच्यावर ठेवा जसं नमिता म्हणाली तसं कधीही कान पकडायला तयार आहोत आम्ही आमचं कान द्यायला तयार आहोत तुम्ही आमचं कान पकडू शकता पण प्रेम तेवढंच ठेवा आणि आम्ही नक्की चांगलं करण्याचा प्रयत्न करू प्रयत्न करू असंच मी नेहमी म्हणतो तुम्हाला का एक मालिका थोडस चुकेल पण ताबडतो ते रिक्वेट करून आम्ही तुमच्यासमोर पुन्हा एक सुविधित मालिका सादर करू याची खात्री होणार त्यामुळे बघायला विसरू नका स्टार प्रभाव सोमवार ते शनिवार अडीच वाजता आई आईपुटक